मुंबई शहरातील 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, पूर्वीचे बॉम्बे आणि सध्याचे मुंबई शहर हे भारतातील सर्वात सुंदर शहरांपैकी एक आहे. मुंबई शहराची ओळख ही स्वप्नांचे शहर अशी आहे, ज्या ठिकाणी देश-विदेशातून पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. मुंबई ही आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे आणि या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळे आहेत. मुंबईत समुद्रकिनाऱ्यापासून बॉलिवूडपर्यंत, संग्रहालय आणि नैसर्गिक उद्यानापासून धार्मिक स्थळांपर्यंत अनेक सुंदर ठिकाणे आहेत. या शहरामध्ये असणाऱ्या जागतिक वास्तुकला, आधुनिक उंच उंच इमारती, सांस्कृतिक आणि पारंपरिक संरचना व झोपडपट्ट्या याला वेगळेपणा देतात. हिवाळा म्हणजेच नोव्हेंबर ते मार्च हा कालावधी या शहराला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो. अशातच आज आपण फक्त मुंबई शहरातील 10 पर्यटन स्थळांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 10, Marine Drive. Mumbai शहरातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांमध्ये मरीन ड्राईव्ह या ठिकाणाचे नाव मोठ्या उत्सुकतेने घेतले जाते. मरीन ड्राईव्ह हा मुंबईतील एक रस्ता आहे जो नरिमन पॉईंटला सुरू होऊन गिरगाव चौपाटीमध्ये संपतो, जो अगदी समुद्रालगत असल्यामुळे अगदी सुंदर आणि आकर्षक दिसतो. मरीन ड्राईव्ह या ठिकाणाला क्वीन्स नेकलेस म्हणूनही ओळखले जाते, कारण या ठिकाणी रात्रीच्या वेळी रस्त्यावरील दिवे हे मोत्याप्रमाणे चमकतात. हे ठिकाण खास करून आराम करण्यासाठी आणि संध्याकाळच्या वेळेस काही रोमॅन्टिक क्षण घालवण्यासाठी एक उत्तम जागा आहे. मरीन ड्राईव्ह हे ठिकाण नेताजी सुभाषचंद्र बोस रोडवर आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून मरीन ड्राईव्ह हे ठिकाण मात्र 2.5 किलोमीटर इतके अंतरावर आहे. Number 9, RBI monetary museum. RBI monetary museum म्हणजेच RBI मुद्रा संग्रहालय हे मुंबईतील प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून उदयास आले आहे. हे ठिकाण सांस्कृतिकदृष्ट्या जितके समृद्ध आहे तितकेच ते ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. भारतीय चलनाच्या सद्य आणि इतिहासाशी संबंधित काही रोचक तथ्य या ठिकाणी आपल्याला जाणून घेता येतील. या ठिकाणी भारतातील सर्वात जुनी वस्तू विनिमय प्रणाली आहे. या ठिकाणी कागदाचे पैसे, नाणी, स्टॉक मार्केटमधील वापर, आधुनिक इलेक्ट्रॉनिक व्यवहारापर्यंतच्या घडामोडींना कव्हर केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून RBI monetary museum हे ठिकाण 3.2 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 8, नेहरू तारांगण. नेहरू तारांगण हे मुंबईतील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जे नेहरू सायन्स सेंटरचा एक भाग आहे, ज्याची स्थापना 1977मध्ये वरळी येथे करण्यात आली. या ठिकाणी विद्यार्थ्यांना विज्ञान आणि अंतराळ केंद्र विश्वाविषयी शिक्षण दिले जाते. नेहरू केंद्र संकुलनात विविध प्रदर्शने, दालन आणि सभागृहे आहेत. सर्वात मनोरंजक विभागापैकी एक म्हणजे डिस्कवरी ऑफ इंडियाचे ऐतिहासिक घटना आणि वास्तुशास्त्राद्वारे भारतातील बदलांचे स्पष्टीकरण देतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून नेहरू तारांगण हे ठिकाण 8.5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 7, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान. वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान उर्फ राणी बगीचा हा मुंबईतील सर्वात जुना आणि मोठा बगीचा आहे, जो तब्बल 53 एकर इतक्या मोठ्या परिसरात विस्तारलेला आहे. या उद्यानात झाडे, झुडपे आणि शंभरी ओलांडलेले अनेक मोठमोठे वृक्ष आहेत. याशिवाय या ठिकाणी अनेक सस्तन प्राणी, पक्षी आणि कीटक वास्तव्यास आहेत. येथे आपल्याला हत्ती, पानघोडे, वाघ, बिबट्या, मगर आणि अजगर यासारखे प्राणी पाहायला मिळतील. कुटुंबासमवेत वेळ घालवण्यासाठी वीर माता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालय हे एक उत्तम ठिकाण आहे. हे उद्यान भायखळा, पूर्व माझगाव, mumbai या ठिकाणी स्थित आहे, जे बुधवार सोडून सकाळी 9:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सुरू असते. नंबर 6, हाजी अली. हाजी अली दर्गा हे मुंबईतील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जे समुद्राच्या मध्यभागी तरंगणारी सर्व धर्माचे लोक भेट दिले जाणारे धार्मिक ठिकाण आहे. ही दर्गा 19व्या शतकात बांधण्यात आली. यात 15व्या शतकातील सुफी संत पीर हाजी अली शाह बुखारी यांची कबर आणि अवशेष आहेत. पांढऱ्या संगमरवरी दगडाने बनवलेली ही इमारत इंडो इस्लामिक स्थापत्यकलेचे सुंदर उदाहरण आहे. मुंबईमध्ये कुटुंबासह भेट देण्यासाठी हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे. या दर्गाला आपण दररोज सकाळी 5:30 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत भेट देऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून हाजी अली दर्गा हे ठिकाण 7.5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 5, red carpet wax museum. Red carpet wax museum हे मुंबईतील उत्कृष्ट आणि प्रसिद्ध मेण संग्रहालयांपैकी एक आहे, ज्या ठिकाणी 40पेक्षा जास्त मेणाचे पुतळे आहेत. या म्युझियममध्ये आपल्याला Balasaheb Thackeray, Mahatma Gandhi, Mister Bean, Michael Jackson, Harry Potter, James Bond, Steve Job, Bill Gates, Salman Khan, Shahrukh Khan इत्यादींचे मेणाचे पुतळे पाहायला मिळतील. आपल्या आवडत्या स्टारबरोबर सेल्फी घेऊन सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी या ठिकाणी बरेच पर्यटक येत असतात. रेड कार्पेट वॅक्स म्युझियम हे ठिकाण अमृतनगर, घाटकोपर, पश्चिम mumbai या ठिकाणी स्थित आहे, जे सकाळी 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत सुरू असते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून रेड कार्पेट वॅक्स म्युझियम हे ठिकाण 23 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, सिद्धिविनायक मंदिर. सिद्धिविनायक मंदिर हे भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे, जे मुंबईमध्ये भेट देण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. हे मंदिर मुंबई शहरातील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी असणाऱ्या श्री गणेशाच्या मूर्तीची सोंड ही उजवीकडे वाकलेली आहे. असे म्हटले जाते की सिद्धिविनायकाचा महिमा हा अमर्याद आहे, जो आपल्या भक्तांच्या मनोकामना लगेच पूर्ण करतो. जगाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक भक्त मोठ्या उत्सुकतेने या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात. सिद्धिविनायक गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात चित्रपट कलाकार आलेले पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी टर्मिनसपासून सिद्धिविनायक मंदिर हे 14 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबईतील एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ आहे, जे 104 चौरस किलोमीटर इतक्या क्षेत्रावर पसरलेले आहे.
हे उद्यान बोरिवली, पूर्व mumbai या ठिकाणी स्थित आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला मुंबई शहराचे फुफ्फुस असे म्हटले जाते, कारण हे शहर परिसरात असलेले जगातील एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे. पर्यावरणीय पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि संरक्षित जंगल व रोमांचकारी सफारीसाठी हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे. या उद्यानात आपल्याला बिबट्या, चारशिंगी हरण, काळवीट, सांबर, वानर, माकड इत्यादी प्राणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर या उद्यानात वनस्पतीच्या 1000पेक्षा जास्त प्रजाती, सस्तन प्राण्यांच्या 40पेक्षा जास्त प्रजाती आणि पक्षीही आढळून येतात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे 29 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, जुहू बीच. मित्रांनो, मुंबई हे शहर समुद्रकिनाऱ्यावर वसलेले आहे. मुंबईतील समुद्रकिनारे हे पर्यटनासाठी अगदी उत्तम ठिकाणे आहेत. त्यापैकी एक म्हणजे जुहू बीच, ज्या ठिकाणी बसून आपण सूर्यास्ताचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो. जुहू बीच हे ठिकाण मुंबईतील सर्वात व्यस्त समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे, ज्या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. हा समुद्रकिनारा तब्बल 6 किलोमीटर लांबीचा आहे, ज्या ठिकाणी आपण बनाना राईड्स, जेट स्की आणि बंपर राईड्स यासारख्या जलक्रीडा खेळात सहभागी होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून जुहू बीच हे ठिकाण 21 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 1, Gateway of India. Gateway of India हे ठिकाण कुटुंबासमवेत आणि मित्रांबरोबर भेट देण्यासाठी एक उत्तम पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. पाचवा राजा जॉर्ज आणि राणी मेरी यांच्या मुंबई भेटीच्या स्मरणार्थ गेटवे ऑफ इंडियाची उभारणी जॉर्ज विलेट यांनी 1924मध्ये केली होती. गेटवे ऑफ इंडियावरून आपण विशाल समुद्राला बोटीतून भेट देऊ शकतो. त्याचबरोबर गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेले ताजमहाल हॉटेल बऱ्याच पर्यटकांना आकर्षित करत असते. गेटवे ऑफ इंडियाला भेट देण्यासाठी दररोज हजारो पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून गेटवे ऑफ इंडिया हे ठिकाण 4 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण फक्त मुंबई शहरातील 10 पर्यटन स्थळांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही यापैकी मुंबई शहरातील कोणकोणत्या ठिकाणांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.